ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नागापूर येथील सिद्धी मंगेश लुंगशे ही सोमवारी सकाळी 9:45च्या सुमारास शाळेमध्ये जात असताना नाशिक ते छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावरती नागापूर फाटा इथे रस्त्याच्या कडेला उभी असताना तिला भरधाव वेगामधील हायवा डंपरची जोराची धडक बसली आहे. या अपघातामध्ये सिद्धी ही हायवा डंपरच्या मागील चाकामध्ये सापडली, त्यामुळे तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. तर तिच्यासोबत असलेली तिची शाळकरी मैत्रीण अनुष्का जमदडे ही जखमी झाली आहे. या दरम्यान या हायवा वाहनानं डाव्या बाजूनं दुचाकीवरून जात असलेल्या चांदोरी येथील विश्वनाथ जाधव या पती पत्नीला धडक देत त्यांना देखील अपघातामध्ये गंभीर जखमी केलाय. अपघातानंतर नागापूर आणि चांदोरी येथील ग्रामस्थ संतप्त झाले होते. घटनास्थळी संतप्त नागरिकांनी तब्बल 2.5 तास रास्ता रोको आंदोलन केलं. संबंधित हायवावरील चालकावर कठोर कारवाई करावी, नागापूर फाटा इथे गतिरोधक बसवून या मार्गे तसेच गोदाकाठ भागामध्ये नियमित धावणाऱ्या हायवा डंपरच्या वेगावरती नियंत्रण आणावं, नागापूर फाटा इथे ब्लिंकर बसवावेत अशी मागणी यावेळी संतप्त नागरिकांनी केली आहे. पुष्कर हिंगणे, संदीप गडाख, संदीप टर्ले तसेच बंडू खालकर, राहुल इंगोले, शिवाजी टर्ले आणि नागरिकांनी छत्रपती संभाजीनगर ते नाशिक राज्यमार्ग तब्बल 2.5 तास रोखून धरला होता. घटनास्थळी सायखेडा पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक ढोकरे यांनी संतप्त नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दोषींवरती कारवाई करून या ठिकाणी उपाययोजना करू असं आश्वासन दिलंय. निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी यावेळी अपघात स्थळाला भेट दिली आहे. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.